कृषी मंत्री Dattatray Bharane यांच्याकडून इंदापूरमध्ये नुकसानाची पाहणी करण्यात आलेली आहे. इंदापूर तालुक्यातील सणसर इथल्या नुकसानाची मंत्री भरणे यांनी पाहणी केली आहे. सणसर येथील ओढ्याचं खोलीकरण तातडीनं करून द्यावं अशी नागरिकांची मागणी आहे.
हे पाणी इकडे गेलं. इंदापूर शहरामध्ये पाऊस आपल्याकडे तिथं थोडा, इंदापूरला थोडा पाऊस जास्त आहे.
लोकांच्या मागणीचा विचार करून तातडीनं खोलीकरण करण्याचं आश्वासन Dattatray Bharane यांनी दिलंय.
साधारणतः इंदापूर शेट सगळ्यात जास्त शेटफळा आणि बारामती असा पाऊस इथं मध्ये पडलेला आहे.
तर नागरिकांकडून मंत्री भरणे यांच्यावर संतापही व्यक्त करण्यात आलाय. इंदापुरातील शेतफळ या भागात एका दिवसात एकशे छप्पन्न मिलीमीटर पाऊस झाल्याची माहिती भरणे यांनी दिली आहे.
त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना तुमच्या म्हणण्याबरोबर आहे. शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं, तर तुम्हाला ऐक ऐक त्याप्रमाणे आपल्याला इथं जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल त्याचं आमचे जनावरे काय वाहून गेले, त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल.
Zee चोवीस तास.